मित्रांनो, दिवाळी हा आनंद व आपुलकीचा सण. या सणाचा आनंद समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचावा या उद्देशाने बडनेरा पोलीस स्टेशनतर्फे एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. पोलीस आयुक्तालय अमरावतीच्या वतीने अमरावती महानगरपालिका आणि राष्ट्रीय उपजीविका अभियान अंतर्गत पब्लिक एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीद्वारा संचालित आधार शहरी बेघर लोकांसाठी निवारा केंद्र, बडनेरा येथे फराळाचे वाटप आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. मित्रांनो, हा उपक्रम वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. त्यांनी उपस्थितांना दिवाळीच्या 5 दिवसांचे महत्त्व समजावून सांगत समाजातील गरजू घटकापर्यंत आनंद पोहोचवण्याचे आवाहन केले आहे.
फटाके पण उडवायचे आपल्याला.
मित्रांनो, बडनेरा येथे रुजू झाल्यापासून सुनील चव्हाण सातत्याने सामाजिक बांधिलकी जोपासत असे उपक्रम राबवित आहे. पोलीस प्रशासनाकडून राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे निराधार व बेघर नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. मित्रांनो, या प्रसंगी आधार निवारा केंद्राचे अध्यक्ष राजीव बसवनाथे, व्यवस्थापिका ज्योती राठोड तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. फराळ वाटप व फटाक्यांच्या आतिषबाजीतून दिवाळीचा उत्सव अधिक रंगतदार झाला असून या सामाजिक बांधिलकीच्या कार्याचे शहरात सर्वत्र कौतुक होत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.